lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू लॉकअपमध्ये नाही आहे हे बघून DIG sir राघववर खूप चिडतात, तर शकुंतला देवी अजून आगीमध्ये तेल टाकण्याचं काम करत असतात. त्या म्हणत असतात की बघा साहेब, तुमच्या या पोलीस रत्नपारखीने काय केलं, एका गुन्हेगाराला पळून जायला मदत केली. आणि त्यामुळे DIG sir राघवला म्हणतात की राघव, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू मला डिसअपॉइंट केलं आहे, त्यामुळे मी आत्ताच्या आत्ता सिंधूला फरारी आरोपी म्हणून घोषित करतोय. आणि ते ऐकून राघवला धक्का बसतो. तर DIG sir राघवला हे सुद्धा सांगतात की आता तुझ्यावर इन्क्वायरी बसेल आणि जर या इन्क्वायरीमध्ये तुझ्यावरील आरोप खरे सिद्ध झाले तर मी तुला सस्पेंड करेल. आणि ते ऐकून राघव रागातच शकुंतला देवींकडे बघू लागतो. त्या मात्र गालातल्या गालात हसत असतात. आणि मग त्यानंतर राघव DIG सरांना समजवण्याचा प्रयत्न करतो, मात्र ते त्याचं काही ऐकत नाही आणि त्याला तिथून जायला सांगतात. राघव रागातच पोलीस स्टेशनमधून बाहेर पडतो. तर DIG sir शकुंतलाला सांगतात की शकुंतला देवी, तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः या प्रकरणात लक्ष घालेल आणि तुमच्या मुलाला लवकरात लवकर शोधून काढेल. दुसरीकडे तो शेरा घरामध्येच असतो आणि मग सिंधू त्याच्यासाठी जेवण घेऊन येते. ती म्हणत असते की हे घ्या शेरा दादा, जेवण करून घ्या, मी तुमच्यासाठी गरम गरम जेवण बनवून आणलं आहे. आणि त्यावर तो शेरा म्हणतो की मी इथे जेवण करत नाही. त्यावर सिंधू म्हणते की मला तर माहितीच नव्हतं, मला मालकीनबाईंनी सांगितलं की सगळ्यांचं जेवण बनव, मग मी तुमचंसुद्धा जेवण बनवलं. त्यावर शेरा म्हणतात की मला न विचारता तू माझं जेवण का बनवलं? त्यावर सिंधू म्हणते की आता जेवण बनवलंच आहे तर जेवण करून घ्या. मात्र तो शेरा नकार देतो, पण सिंधू त्याला खूप आग्रह करत असते. ती म्हणत असते की तुम्हाला दिवसभर काम करावं लागतं, भूक पण लागत असेल ना, मी बघते तुम्ही किती कामं करता ते, मग खरंच थोडं जेवण करून घ्या, तुम्हाला बरं वाटेल. मात्र तो शेरा नाहीच म्हणतो, तो काही सिंधूच्या हातचं जेवण जेवायला तयार होत नाही. सिंधू सतत त्याला आग्रह करत असते, त्याच्यासमोर प्लेट घेऊन जात असते, मात्र तरीही तो माणूस काही ऐकत नाही. तो सिंधूला म्हणतो की मालकीनबाईंच्या आधी मी जेवण करणार नाही. तर सिंधू म्हणत असते की आता मालकीनबाई घरी कधी येणार, त्या जेवण कधी करणार आणि मग तुम्ही कधी जेवणार, तोपर्यंत जेवणाची वेळ निघून जाईल, तुम्ही घ्या जेवण करून, तुमच्यासाठी मी बनवलं आहे तर. मात्र तो शेरा काही ऐकायला तयारच नसतो. आणि मग शेवटी सिंधू म्हणते की मी एक काम करते, मी तुम्हाला माझ्या हाताने जेवण भरवते. आणि मग ती जेवण भरवणार इतक्यात तो तिला थांबवतो आणि म्हणतो की ठीक आहे, मी करतो जेवण.
आणि मग तो जेवण करायला सुरुवात करतो. तर सिंधू त्याच्याजवळच बसून राहते आणि ती त्याच्याशी गप्पा मारण्याच्या बहाण्याने माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर मग ती आयुषचं अमेरिकेला जाण्याचं तिकीट शेराला दाखवत म्हणते की मालकीनबाईंना एक मुलगासुद्धा आहे का? त्यावर तो शेरा म्हणतो की तुला काय करायचं आहे, नको त्या चौकशा करून, तुला इथे स्वयंपाकासाठी बोलावलं आहे ना, मग तेच कर. तर सिंधू हसतच म्हणत असते की मी तेच तर केलं आहे ना, मी आपली सहजच विचारत होते. आणि मग शेरा ते तिकीट घेत म्हणतो की हो, मालकीनबाईंना एक मुलगासुद्धा आहे. तर सिंधू विचारते की तो अमेरिकेला असतो का? त्यावर शेरा म्हणतो नाही, तो आज रात्री अमेरिकेला जाणार आहे, पण हे तुला कसं कळलं, तुला काही लिहिता वाचता येतं का? त्यावर सिंधू म्हणते हो मग, तुम्हाला काय मी साधीसुधी वाटले का, 8वी फेल आहे मी. आणि ते ऐकून तो शेरा हसू लागतो आणि मग तो सिंधूला म्हणतो की तू जेवणसुद्धा छान बनवलं आहे आणि तो तिचं कौतुक करतो. तर सिंधूसुद्धा उगाच त्याच्याशी गोड गोड बोलत असते आणि त्याच्याकडून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न देखील करत असते. ती म्हणत असते की मालकीनबाईंचा मुलगा आजच जाणार आहे का अमेरिकेला? त्यावर शेरा सांगतो हो, आजच रात्री मी स्वतः त्याला एअरपोर्टवर सोडायला जाणार आहे. आणि मग त्यानंतर तो सिंधूला विचारतो की तुला फिरायला आवडतं का गं? त्यावर सिंधू हसतच म्हणते हो, मला खूप फिरायला आवडतं. तर तो शेरा तिचा हात पकडत म्हणतो की मग चल, मी तुला फिरायला घेऊन जातो. तर सिंधू पटकन तिचा हात सोडवून घेते. तर तिने शेराच्या जेवणामध्ये गुंगीचे औषध मिसळलेले असते, त्यामुळे तो जेवण करता क्षणी तिथेच झोपी जातो. सिंधू थोडा वेळ तिथेच बसून राहते आणि त्या शेराला आवाज देत असते, मात्र तो काही शुद्धीवर येत नाही. त्यामुळे सिंधू हसतच म्हणते की सॉरी शेरा दादा, पण तुम्ही आता इथेच झोपा, मला एकटीलाच फिरायला जावं लागेल. आणि मग ती मनाशी म्हणते की एवढं तर नक्की की शकुंतलाबाईंनी अन्वी आणि आयुषला याच घरात लपवलं आहे, पण आता नक्की कुठे ते शोधून काढायला हवं. आणि मग ती लगेच घरभर अन्वी आयुषला शोधायला सुरुवात करते. ती त्या घरामधील प्रत्येक खोली तपासून बघते, मात्र तिला ते दोघेजण कुठेही सापडत नाही. आणि मग सरते शेवटी ती एका खोलीजवळ येते आणि त्या खोलीला बाहेरून कुलूप असते. सिंधू मनाशी म्हणत असते, या घरातील बाकी सगळ्या खोल्या चेक केल्या, मात्र अन्वी आणि आयुषचा काहीच पत्ता लागला नाही. या खोलीला कुलूप आहे, कदाचित ते दोघेजण इथेच असू शकतील. आणि मग त्यानंतर ती तिथेच असणाऱ्या एका रॉडने ते कुलूप तोडण्याचा प्रयत्न करते. काही वेळानंतर कुलूप तुटले जाते आणि मग सिंधू पटकन आतमध्ये जाते. अन्वी आणि आयुष त्या ठिकाणीच असतात आणि सिंधूला समोर बघून त्या दोघांचा आनंद तर गगनात मावेनासाच होतो. अन्वी रडतच सिंधूला मिठी मारते, ती खूप घाबरलेली असते. तर आयुष म्हणत असतो की सिंधू मामी, मला माहीत होतं तुम्ही आम्हाला वाचवायला नक्की येणार. तर अन्वी तिला विचारत असते की सीमा, तुला एवढा वेळ का लागला? मी कधीपासून तुझी वाट बघत होते माहिती आहे का तुला? मला खूप भीती वाटते. आणि त्यावर सिंधू तिला समजावते की सॉरी बाळा, पण मी इथे येण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत.
मी आणि राघवने तुम्हाला सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न केला, पण तुमचा कुठे शोध लागत नव्हता. तर आयुष आणि अन्वी तिला सांगतात की शकुंतला देवींनीच आम्हाला किडनॅप केले आणि त्यावर सिंधू म्हणते, हो ते कळलंय मला, चला आता आपण पटकन येथून निघून जाऊ. आणि मग ती त्या दोघांना घेऊन तेथून निघणार. इतक्यात तो शेरा त्या ठिकाणी येतो. तो टाळ्या वाजवत सिंधूला म्हणतो की मला तर तुझ्यावर आधीपासूनच संशय होता आणि त्याला असं अचानक समोर आलेलं बघून हे तिघेही खूप घाबरतात. दुसरीकडे शकुंतला देवी राघवसोबत रत्नपारखींच्या घरी जाते. ती सगळ्यांवर वाटेल ते आरोप करत असते, रुक्मिणीला तर काहीही बोलत असते आणि त्यामुळे रत्नाकर म्हणतो की शकुंतला ताई, आम्हाला माहिती आहे की तुमची मनस्थिती आता ठीक नाही आहे आणि आमचीसुद्धा मनस्थिती ठीक नाही आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज सतत आमच्या घरी येऊन आमच्या वहिनीबद्दल वाटेल ते बोलू नका, आम्ही ते सहन करणार नाही. तर शकुंतला देवी म्हणतात की बघा, चोराच्या उलट्या बोंबा, तुमचा मुलगा बाहेर जाऊन काय काय करतो माहिती आहे का तुम्हाला? त्याने एका गुन्हेगाराला पळून जायला मदत केली आहे. आणि त्यावर राजश्री म्हणते की हे शक्यच नाही, प्रत्यक्ष देवाने जरी येऊन मला हे सांगितलं ना तरी मी त्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि त्यावेळी शकुंतला देवी म्हणते की नका विश्वास ठेवू, पण तुमच्या मुलाने जो गुन्हा केला आहे ना तो आता लवकरच सिद्ध होईल, कारण त्याने त्याच्या पहिल्या बायकोलाच पळून जायला मदत केली आहे आणि आता तिला फरारी आरोपी म्हणून घोषितसुद्धा केलं आहे. त्यावर राजश्री म्हणते की जेवढा विश्वास माझा माझ्या राघववर आहे ना तेवढाच विश्वास माझा माझ्या सिंधूवर सुद्धा आहे, ते दोघेजण कधीच चुकीचं काम करणार नाही. तर शकुंतला देवी म्हणते की प्रत्येकालाच आपला मुलगा चांगला वाटत असतो, पण तो बाहेर जाऊन काय काय करतो हे तुम्हाला माहीत नाही. त्यावर रत्नाकर म्हणतो की तुम्हाला जे काही बोलायचं असेल ना ते स्पष्टपणे बोला, उगाच कोड्यात बोलू नका. आणि मग ते राघवला विचारतात की राघव, हा सगळा काय प्रकार आहे, तू असा शांत का उभा आहे? आणि तू शांत उभा आहे याचा अर्थ एकच होतो की या शकुंतला ताई जे काही सांगत आहेत ते अर्धसत्य आहे, मग पूर्ण सत्य तू आम्हाला सांग. मात्र शकुंतला देवी म्हणतात की पूर्ण सत्य हेच आहे की तुमच्या मुलाने त्याच्या पहिल्या बायकोला लॉकअपमधून पळून जायला मदत केली आणि आता तिला फरारी आरोपी म्हणून घोषित केले आणि तुमच्या मुलावर सुद्धा इन्क्वायरी बसणार आहे आणि जर त्याच्यावरील गुन्हा सिद्ध झाला तर त्याला कायमचा पोलिसाच्या नोकरीवरून काढून टाकणार आहे. आणि हे ऐकून घरातील सगळ्यांना धक्काच बसतो. रुक्मिणी मनाशी म्हणत असते की या सिंधूमुळे अजून किती मान खाली घालावी लागणार आहे देवालाच माहीत. तर राघव शकुंतला देवींना म्हणत असतो की तुम्ही वाटेल ते आरोप करू नका. मात्र शकुंतला देवी काही गप्प बसत नाही. तर राजश्री राघवला विचारत असते की राघव, अरे या काय बोलतायत, प्लीज खरं काय आहे ते सांग, सांग ना सिंधू कुठे आहे ते. आणि त्यावर राघव म्हणतो की यांच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर फक्त एकच आहे की सिंधू निर्दोष आहे, तिने कोणताही गुन्हा केलेला नाही.
मात्र शकुंतला तरीही गप्प बसत नाही. ती मुद्दाम राघववर प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करत असते आणि रुक्मिणीला सुद्धा वाटेल ते बोलत असते. ती म्हणते की आमदारीनबाई, हे सगळे तुमचेच संस्कार आहेत वाटतं. आणि त्यामुळे राघव तिच्यावर चिडतो. तो म्हणतो की रुक्मिणी काकूला काही बोलायचं नाही. तर शकुंतला म्हणत असते की आता तुम्ही आम्हाला हे सांगायचं नाही, कारण तो तुमचा अधिकार राहिलेला नाही. आणि मग ती सरळ त्याच्या समोर जाऊन त्याच्या वर्दीवर हात टाकण्याचा प्रयत्न करते. मात्र राघव तिचा हात पकडत म्हणतो की बाई आहात म्हणून आत्तापर्यंत गप्प बसलोय, पण यापुढे मी गप्प बसणार नाही. काही झालं तरी माझ्या वर्दीला हात लावायचा नाही, नाहीतर मी काय करेल तुम्हालाही कळणार नाही. आणि राघवची ही धमकी ऐकून शकुंतला अजूनच चिडते. ती म्हणते की आता या वर्दीवर तुमचा हक्क राहिलेला नाही. तर राघव म्हणतो की हे तुम्ही ठरवू नका. तर रत्नाकरसुद्धा शकुंतलाला राघवच्या वर्दीपासून लांब राहायला सांगतो. मात्र ती बाई काही ऐकायला तयारच नसते. तर राघव मनाशी म्हणत असतो की या शकुंतला देवी मुद्दाम माझ्यावर प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून मी असं काहीतरी बोलेल, त्यामुळे यांना सिंधू कुठे आहे याबद्दल माहिती कळेल आणि मग उगाच तिच्या आणि अन्वी आयुषच्या जीवाला धोका निर्माण होईल. त्यामुळे आता या जे काही करत आहेत ना ते मला ऐकून घ्यावंच लागेल. आणि मग त्यानंतर शकुंतला पुन्हा म्हणते की भारताची एक नागरिक म्हणून मी तुमच्याकडून तुमचा हा अधिकार काढून घेते. आणि ती पुन्हा त्याच्या वर्दीवर हात टाकायला जाते, पण तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येत तिचा हात पकडते आणि सिंधूला बघून तर शकुंतलाला धक्काच बसतो. तर सिंधू म्हणते की पुन्हा राघवच्या वर्दीला हात लावायचा नाही, शेवटचं सांगते. तर रत्नाकरसुद्धा म्हणत असतो की वर्दी या देशाचं रक्षण करण्यासाठी असते, तुम्हाला तर काही माहिती नसेलच, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही पुन्हा वर्दीला हात लावलात तर मी गप्प बसणार नाही, मी ते सहन करणार नाही. आणि मग शकुंतला राघवला म्हणते की बघताय काय, या सिंधूला अटक करा. तर सिंधू विचारते की काय आरोप आहे माझ्यावर? तर शकुंतला हसतच म्हणते की तुझी काय स्मृती गेली आहे का? तू माझ्या मुलाला किडनॅप केलंय. आणि वरतोंड करून विचारते की माझ्यावर काय आरोप आहे ते. त्यावर सिंधू म्हणते की तुमच्या मुलाला कोणी किडनॅप केलं, मी का? आणि त्यावर शकुंतला देवी चिडून हो म्हणतात. आणि त्यावेळी राघव सिंधूला विचारतो की तू इथे कशासाठी आली आहे? तर सिंधू म्हणते की राघव, तुम्ही प्रत्येक वेळी माझ्या मदतीला धावून येता, मग जेव्हा तुम्हाला माझी मदत आहे तेव्हा मी सुद्धा येणारच. आणि मग त्यानंतर ती शकुंतला देवींना सांगते की अन्वी आणि आयुषला कोणीही किडनॅप केलेलं नाही आहेत. त्यावर शकुंतला देवी म्हणतात की जर असं असेल तर मग माझ्या मुलाला माझ्यासमोर उभं कर. आणि त्यावर सिंधू अन्वी आणि आयुषला आवाज देते आणि ते दोघेजण त्या ठिकाणी येतात आणि त्यांना बघून शकुंतला देवींच्या पायाखालची तर जमीनच सरकते. तर घरातील इतर सगळेजण खूप खुश होतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत अन्वी आणि आयुषला शकुंतलानेच किडनॅप केलं होतं हे सगळ्यांना समजतं आणि मग रुक्मिणी राघवला सांगते की मला या शकुंतला देवींच्या विरोधात तक्रार दाखल करायची आहे. तर आयुषही म्हणतो की आईसाहेबांनी जे काही केलंय त्याची आम्ही साक्ष द्यायला तयार आहोत, यांना तुम्ही अरेस्ट करा. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.